ऊसतोडीच्या हंगामातील एका शेतात रात्रीच्या गडद अंधारात फक्त उसांच्या पानाचा खडखडाट आणि वाऱ्याची सरसर. तिथेच घडले एक भयावह गुन्ह्याचे कट कारस्थान. एका पोत्यात बंद केलेला मृतदेह, विहिरीत टाकलेला एक रहस्यमय दगड आणि एका पत्नीच्या डोळ्यामागे लपलेले घातक रहस्य. जेव्हा पोलिसांनी त्या पोत्याचे मुंडके उघडले तेव्हा त्यांना समजले, हा केवळ एक अपघात नव्हता, तर हा एक प्लॅन केलेला खून होता आणि त्यामागे होती एक प्रेम कहाणी, एक विश्वासघात आणि एका सुडाची भावना. पण सत्य काय होतं, का मारलं गेलं त्या माणसाला आणि खरे अपराधी कोण, हे सविस्तर जाणून घेऊयात. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच क्राईम स्टोरी ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. ऊसतोड कामगार खोपटात शेतमालकाबरोबर वारंवार शरीरसंबंध, पुढे घडली भयंकर सत्य घटना. सध्या ऊसतोडीचा हंगाम चालू आहे. या ऊसतोडीसाठी बीडसारख्या जिल्ह्यातील अनेक गावातून ऊसतोडीच्या टोळ्या येत असतात. एक मुकादम आणि त्याची टोळी अशा अनेक टोळ्या येत असतात. या टोळ्या जिथे ऊसतोड असेल तिथे पाल ठोकून राहत असतात. वेगवेगळे राहत असले तरी फुरसतीच्या वेळी हे लोक एकत्र जमून गप्पाटप्पा मारत असतात. बहुतेकदा या टोळीमध्ये नव्या जोमाचे तरुण लोकच असल्याचे साहजिकच या टोळीमध्ये काही प्रेम जुळते आणि लग्नही होते. इतकेच नव्हे, या टोळीमध्ये अनैतिक संबंधही जुळले जातात. नवऱ्याच्या अपरोक्ष अथवा बायकोच्या अपरोक्ष हे संबंध चालू असतात. काही वेळेला या लफड्याची माहिती एकमेकांच्या जोडीदाराला नसते. जेव्हा ती समजते तेव्हा मात्र काही खैर नसते, कारण या टोळीतील ऊसतोड कामगार हे आपला शिनवटा घालवण्यासाठी दारू पित असतात. संध्याकाळी ही दारू पोटात गेली की त्यांच्यातील सैतान जागा होतो आणि आपल्या बायका पोराबाळांना मारझोड होऊ लागते. दत्ता निर्मळ यालाही आपल्या पत्नीचे लफडे समजून आले. तेव्हा त्याने विजयमालाला बेदम मारहाण करायला सुरुवात केली. याला कंटाळून त्याने आपल्या नवऱ्याला मारण्याची परवानगी आपल्या प्रियकराला दिली. कोणाच्याही लक्षात येणार नाही असं कट कारस्थान करून दत्ता निर्मळ याचा खून पचवण्याचा प्रयत्न केला असला तरी अखेरीस हा गुन्हा उघडकीस आला. या घटनेची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे आहे. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या Marathi चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात असणाऱ्या चांदपुरी गावात ऊस तोडीसाठी आलेला दत्ता निर्मळ याने आपल्या पत्नीला तू पुढे खोपावर जा, मी नंतर येतो असं सांगून घरी जाण्यास सांगितले. दत्ता निर्मळ आणि त्यांची पत्नी विजयमाला हे दोघे ऊसतोड कामगार आहेत.
सध्या ऊसतोड चालू असल्याने ते दोघे एका शेतात काम करत होते. काम आटोपल्यावर विजयमाला घरी जाण्याच्या तयारीत होती. आपल्याबरोबर आपल्या पतीने यावे असं तिला वाटत होतं, म्हणून ती आपल्या पतीला म्हणाली, काम झालं ना मग जाऊया की घरी. अगं तू पुढं जा, मी येतो मागून, असा म्हणत विजयमालाला पुढे पाठवण्यात आले. विजयमाला आपल्या खोपाटावर आली. घरात उरलेली कामं केल्यानंतर तिने जेवणही केलं आणि आता ती आपल्या नवऱ्याची वाट पाहू लागली. पण थोड्याच वेळात येणारा तिचा नवरा मात्र घरी येण्याचे चिन्हच दिसेना. रात्र उलटून गेली तरी तो आला नाही. वाट पाहतच विजयमालाला कधी डोळा लागला हे समजलंच नाही आणि ती झोपी गेली. सकाळी तिला जाग येताच तिने पाहिले तर तिचा पती अजून घरी आला नव्हता. तिला त्याची काळजी वाटू लागली, म्हणून तिने सरळ माळशिरस पोलीस ठाण्यात गाठले आणि आपले नाव विजयमाला दत्ता निर्मळ, वय वर्षे 40, राहणार निर्मळवाडी, जिल्हा बीड असं सांगत आपला पती कुठे गायब झाला हे समजत नसल्याने त्याची मिसिंग तक्रार दाखल करण्यास सांगितली. पोलिसांनी रीतसर मिसिंग व्यक्तीचे वर्णन, अंगावरील कपडे याची माहिती घेत मिसिंग नंबर 7/2025 नुसार दाखल करून घेतले. मिसिंग व्यक्ती म्हणजे दत्ता निर्मळ हा ऊसतोड कामगार होता. तो मूळचा या जिल्ह्यातील असून सध्या माळशिरस जिल्ह्यात तालुक्यातील चांदुपुरी येथे ऊसतोडीसाठी आला होता. या ठिकाणी त्याने खोपाट बांधले होते, त्यामध्येच तो त्याची पत्नी असे दोघेजण राहत होते. पोलिसांनी ताबडतोब त्या तपासाला सुरुवात केली. सोमवार दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी सुळेवाडी गावचे पोलीस पाटील वंदना लोखंडे यांनी माळशिरस पोलिसांना माहिती दिली की ग्रामपंचायत पाणी पुरवठा विहिरीमध्ये एक पोते पडले आहे, ते पाण्यावर तरंगत आहे. याची माहिती आपण ग्रामपंचायत कर्मचारी पाण्याची मोटार सुरू करण्यासाठी गेले असता त्याला पोते विहिरीच्या पाण्यावर तरंगत असताना आढळून आले. इतकेच नव्हे तर त्यातून दुर्गंधही येत असल्याची त्यांना शंका आली. म्हणून त्यांनी गावच्या पोलीस पाटील वंदना लोखंडे यांना याबाबत कळवून ही बाब पोलीस ठाण्यात कळवण्यास सांगितली. त्यानुसार माळशिरस पोलीस ठाण्यात याबद्दल माहिती समजताच पोलीस कॉन्स्टेबल दत्ता खरात व धनाजी झगडे हे दोघे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ग्रामस्थांच्या मदतीने पोते विहिरीतून बाहेर काढले. तेव्हा उग्र वास येत होता. पोलिसांनी पोते उघडताच एका पुरुषाचा मृतदेह आढळून आला. पोत्यात 15 ते 20 किलो वजनाचा दगडही होता. एकूणच हा खुनाचा प्रकार असल्याचे समजून येत होते. घटनास्थळी आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी याची माहिती पोलीस निरीक्षक नारायण पवार यांना दिली. तेही लगेच आपल्या सहकाऱ्यासह घटनास्थळी पोहोचले. परिसरात जमलेल्या ग्रामस्थांना मृतदेह ओळखता का असं विचारले असता तो मृतदेह कोणालाच ओळखता आला नाही.
मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी मृतकाच्या अंगावरील कपड्यांची तपासणी केली, मात्र काही आढळून आले नाही. 4 दिवसापूर्वीच माळशिरस पोलीस ठाण्यात एका मिसिंगची तक्रार दाखल केली होती. त्यामध्ये दिलेले वर्णन आणि अंगावरचे कपडे याच्याशी मृतदेहाचे वर्णन जुळते का हे पाहिले असता फिर्यादी महिलेने दिलेले कपड्याचे वर्णन आणि मृतकाच्या अंगावरील कपडे हे मिळते होते. म्हणून पोलिसांनी विजयमाला निर्मळ हिला बोलावून घेतले. तिने मृतदेहाची पाहणी केली. दत्ताच्या पायावर विठ्ठल रुक्मिणीचे चित्र गोंदून घेतलेले होते. मृतकाच्या पायावर हे गोंदण असल्याने हा मृतदेह दत्ता निर्मळ याचा असल्याची त्याची पत्नी विजयमाला आणि देर अशोक यांनी सांगितले. पोलीस ठाण्यात दत्ता निर्मळ याचा खून झाल्याची फिर्याद दाखल करण्यात आली. रीतसर सोपस्कर पूर्ण करण्यात आले. या खून प्रकरणाचा तपास करण्यासाठी पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी पोलीस पथक तयार केले. माळशिरस परिसरात असलेल्या ऊसतोड मजुरांकडून दत्ताची माहिती काढण्याची सूचना या पथकाला देण्यात आली. त्यानुसार पोलिसांनी माहिती घेतली असता असे समजून आले की विजयमाला हिचे टोळीतील ऊसतोड मजूर तुळशीराम उर्फ बबन शिंदे याच्याबरोबर प्रेम प्रकरण सुरू आहे. हे खून प्रकरण यातूनच झालं असल्याचा संशय व्यक्त करत पोलिसांनी विजयमाला निर्मळ आणि बबन शिंदे या दोघांनाही ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, पण पोलिसांपुढे ते फार काळ टक धरू शकले नाही. अखेर त्यांनी दत्ता निर्मळ याचा खून प्लॅन करून केल्याची कबुली दिली. यामध्ये आणखी एकाची मदत घेतल्याचे सांगितले. त्याचे नाव रोहन लोंढे असल्याचे त्यांनी सांगितले. पोलिसांनी आता रोहन लोंढे याला ताब्यात घेतले आणि तिघांनाही पोलिसांनी न्यायालयात उभे केले असता न्यायालयाने संशयितांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. कोठडीत पोलिसांनी तिन्ही आरोपीकडे कसून चौकशी केली तेव्हा बबन शिंदे यांनी सगळी हकीकत सांगितली. बबन शिंदे, दत्ता निर्मळ आणि त्याची पत्नी विजयमाला हे एकाच ऊसतोड टोळीत काम करतात. वर्षभरापासून बबन आणि विजयमाला हिचे प्रेमसंबंध सुरू होते. सुरुवातीला दत्ता निर्मळ याला याची माहिती नव्हती, पण 2 महिन्यापूर्वी त्याला याची कुणकुण लागली. त्याने आपल्या पत्नीला याविषयी जाब विचारून हे प्रकरण लगेच थांबव असं सांगितलं. पण विजयमाला हिने याकडे दुर्लक्ष केले. ती अजूनही बबनला भेटायची, त्याच्याबरोबर बोलायची. आपली बायको ऐकत नाही म्हटल्यावर दत्ता दारू पिऊन तिला मारहाण करू लागला. ही बाब विजयमालाने बबनला सांगितली. दत्ता मला नेहमी मारहाण करतो, तू त्याचा काहीतरी बंदोबस्त कर, त्यानंतर आपण दोघे एकत्र राहू असं तिनं सांगितलं. विजयमाला हिनेच असं सांगितल्याने बबन तयार झाला. घटनेच्या 15 दिवसापूर्वी तो विजय आला आणि त्याचा मित्र रोहन लोंढे यांची बैठक झाली.
दत्ताचा काठा कसा काढायचा याची योजना तयार केली. बुधवार दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी बबन शेतात काम करत असलेल्या दत्ताजवळ गेला आणि त्याने आपण दारू पिण्यास जाऊ असं सांगितलं. दत्ताही दारू पिण्यास मिळते म्हटल्यावर तयार झाला. बबनने दत्ताला भरपेट दारू पाजली आणि ते दोघे सुळेवाडी येथील तलावाजवळ गेले. जाताना एका हार्डवेअर दुकानात नायलॉन दोरी व पोते खरेदी केले. तलावाजवळ पुन्हा त्याला दारू पाजली. जास्त दारू पिल्याने त्याला काही सुचेनासे झाले. ते पाहून बबनने दोरीने त्याचा गळा आवळला. तो मरण पावताच मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तो एका पोत्यात भरला. पोते विहिरीच्या तळाशी जावे म्हणून पोत्यात 20 किलो वजनाचा दगड टाकला. पोते दोरीने बांधून ते विहिरीत टाकून दिले. पोते पाण्याखाली गेल्याने काम फत्ते झाले म्हणून आम्ही दोघे घरी गेलो. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे विजयमालाने पोलीस ठाण्यात दत्ता निर्मळ याच्या मिशिंगची तक्रार दाखल केली, अशी कबुली संशयित आरोपी बबन शिंदे यांनी दिली. या प्रकरणाचा तपास जिल्हा पोलीस प्रमुख अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय पोलीस हे करत आहेत. तर या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.